नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Vision Career Counseling. मी Yogeshwar Gutte, आपला एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर Engineering 2025 CAP Round 1च्या ऑप्शन फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे. आपण एक डिटेल लाईव्ह डेमो बघणार आहोत की यावर्षीचा ऑप्शन फॉर्म नेमका कसा भरायचा आहे, तो कसा एडिट करायचा आणि कशा प्रकारे सबमिट करायचा आहे, याची सगळ्यात सोपी पद्धत आपण आज पाहणार आहोत. बरेच विद्यार्थी फॉर्म भरताना खूप कन्फ्यूज होतात किंवा खूप वेळ घेतात, त्यांना फॉर्म भरायच्या स्टेप्स कळत नाहीत किंवा फॉर्ममध्ये कसं सबमिट करायचं कळत नाही किंवा त्याचं चेकिंग कसं करायचं कळत नाही. तेव्हा Engineering CAP Round 1चा ऑप्शन फॉर्म डिटेल्ड कसा भरायचा, कसा चेक करायचा, कसा एडिट करायचा, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला वेळ न घालवता सुरू करूया की यावर्षीचं जे आहे पोर्टल थोडंसं वेगळं आहे. तर इथे आपण बघूया आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, महासीईटीच्या पोर्टलवरती जायचं आहे. त्यानंतर इथे बघा आता आपल्या इंजिनिअरिंगच्या रजिस्ट्रेशनच्या जिथे ऑप्शन फॉर्म भरायचा दिसत नाही, पण तुमच्या प्रोफाईलमध्ये फॉर्म भरायचा दिसतंय. तर तुम्ही काय करायचं, इथे कुठल्या पण एक्झामिनेशन पोर्टलला तुम्ही क्लिक करायचे. एक्झामिनेशन पोर्टलला क्लिक केल्यानंतर तुमचं इथं लॉग इनची लिंक तुम्हाला येते. इथे मी तुम्हाला करून दाखवतो. इथे तुम्हाला लॉग इनची लिंक तुम्हाला येते आणि त्या पोर्टलच्या एक मिनिट तुम्हाला इथे आपण बघू शकता, इथे अशी लॉग इनची लिंक तुम्हाला येते. या लिंकमध्ये तुम्ही तुमचा जो log in email ID टाकलेला आहे आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि तुम्ही लॉग इन करायचं आहे. इथे ईमेल ID password टाकल्यानंतर तुम्ही लॉग इन करू शकता. लॉग इन केल्यानंतर तुमच्यापुढे या प्रकारचा डॅशबोर्ड येतो. यामध्ये तुम्ही कॅपमध्ये जाऊ शकता. कॅपमध्ये गेल्यानंतर तुम्ही इथे टेक्निकल एज्युकेशनमध्ये जाऊ शकता. त्यानंतर बॅचलर ऑफ इंजिनिअरिंगमध्ये तुम्ही जायचे. इथे खाली बघा काहीतरी वेगळे येते, पण त्याच्याकडे दुर्लक्ष करायचे. इथे तुम्ही क्लिक करू शकता आणि इथे क्लिक केल्याच्या नंतर जसे तुम्ही बघू शकता इथे तुम्ही क्लिक करू शकता आणि इथे क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या पुढे पुढची विंडो येते. बघा इथे एक विंडो आलेली आहे आणि आता बघा डाव्या साईडला तुम्हाला येते fill and edit option form, print option form, print detail confirm option list. ह्या तीन गोष्टी तुम्हाला आता दिसत आहेत. आता ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपण जर सरळ इथे सीईटीच्या लॉग इन वेब पेजवरती बघितलं तर अजून दिसत नाही आहेत. इथे बघा हे लॉग इन पेज आहे. इथे सध्या अजून option form, online submission option form for CAP round 1 has been started. Okay, option form start झालेले आहेत हे सांगितलेलं आहे, पण इथे काही लॉग इन लिंक दिसत नाहीये सध्या. तर लॉग इन लिंक तुम्हाला स्वतः बघायची आहे सीईटीच्या पोर्टलवरती जाऊन. ओके, इथं अजून तशी काही वेगळी लिंक आलेली नाहीये, पण ऑप्शन फॉर्म सुरू झालेला आहे. ओके, आता बघूया आपण इथे आपण पोर्टलवरून लॉग इन केलं. इथे डाव्या साईडला तुम्ही बघू शकता फिल एडिट ऑप्शन फॉर्म नावाचा नवीन ऑप्शन आलेला आहे आणि इथे तुम्हाला दिसतंय incomplete option form for CAP round 1, म्हणजे तुमचा फॉर्म अजून शिल्लक आहे.
ओके, तर इथे काय करायचं तुम्हाला, सगळ्यात पहिल्यांदा प्रोसीड अँड फिल ऑप्शन फॉर्मला जायचं आहे. ओके, इथे गेल्यानंतर तुम्हाला या प्रकारची विंडो दिसते. यामध्ये 4 स्टेप्स तुम्हाला दिसतात: shortlist your options, set your preferences, option form summary आणि कन्फर्म your option form. खूप जण ऑप्शन शॉर्टलिस्ट करण्यामध्ये वेळ वाया घालवतात आणि नंतर मग प्रेफरन्स सेट करण्यामध्ये वेळ घालवतात आणि त्यानंतर मग ऑप्शन फॉर्म समरीमध्ये त्यांना कळत नाही नेमकं कसं बघायचं आणि कन्फर्म कसं करायचं हे पण कळत नाही. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की क्विकली सिम्पल वेनी तुम्हाला ऑप्शन फॉर्म कसा भरायचा आहे, की त्याची ऑर्डर पण एकदम व्यवस्थित पाहिजे. त्याआधी हा फॉर्म चालू करण्याआधी इथे बघा कॅन्डिडेटचे डिटेल्स कुठे तुम्हाला दिसत नाहीयेत. तुम्हाला कॅन्डिडेटचे डिटेल्स पाहण्यासाठी इथे डाव्या साईडला view personal information important instruction मध्ये तुम्हाला महत्त्वाच्या इन्स्ट्रक्शन्स बघायचे आहेत, जेणेकरून तुमचाच फॉर्म चालू आहे का नाही हे तुम्हाला कळेल. आता बघा, shortlist your option, set your preferences आणि ऑप्शन फॉर्म समरी ह्या 4 स्टेप दिलेल्या आहेत. आपण एक एक स्टेप पटपट पटपट पुढे करून बघूया. आपल्याला ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी समजून घ्यायचे की आपल्याला थर्ड स्टेपला जायचंय. Okay, shortlist your option, set your preferences, option form summary आणि कन्फर्म. आपल्याला ऑप्शन फॉर्म समरीपर्यंत जायचंय. काही मुलांना शॉर्टलिस्टमध्येच खूप ऑप्शन शॉर्टलिस्ट करत बसतात आणि मग त्यांचा वेळ खूप वाया जातो, मग त्याच ऑप्शनला प्रेफरन्स देत बसतात, मग एखादा विसरतो. तेव्हा आपल्याला मी कमीत कमी ऑप्शन शॉर्टलिस्ट करून थर्ड ऑप्शन पर्यंत जायचंय. कन्फर्म नाही करायचं, पण ऑप्शन फॉर्म समरीपर्यंत जायचं. तर कसं जायचंय, इथे बघा, इथे मी कोर्स निवडतोय कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग. इथे मला म्हणजे आता एक मला सगळ्यात टॉपचं जे कॉलेज आहे आपल्याला ते आधी निवडायचं महाराष्ट्रातलं, ज्याचा कट ऑफ खूप हाय असतो. बघा यावर्षी काय, पहिल्या राऊंडमध्ये पहिले एक ऑप्शन, दुसऱ्या राऊंडमध्ये पहिले 3 ऑप्शन आणि तिसऱ्या राऊंडमध्ये पहिले 6 ऑप्शन कंपल्सरी आहेत. त्यामुळे आपण पहिले 6 ऑप्शन असे टाकले पाहिजे, युजुअली ते आपल्याला लागणार नाही आहेत. त्यासाठी कुठली स्ट्रॅटेजी वापरायची हे आपण बघूया आणि पुढे प्रोसीड करूया. ओके, इथे बघा मी काय केलं, शॉर्टलिस्ट ऑप्शन्समध्ये गेलो, पहिल्यांदा कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग हे नाव निवडलं आणि त्यानंतर unitary public university of government of Maharashtra, ज्याचं की COEP नाव आहे, हे मी इथे सर्च करतोय. बघा इथे 2 ऑप्शन आले. आता या विद्यार्थ्याच्या प्रोफाईलमध्ये TFWS त्याचं यस आहे. इथे बघा applied for TFWS yes आहे. जर तुमचं TFWS yes असेल तर तुम्हाला प्रत्येक ऑप्शन दोनदा दोनदा खाली दिसतो. इथे तुम्हाला दोनदा दोन दोन वेळी तो प्रत्येक ऑप्शन दिसतोय. ज्यांचं TFWS no असेल त्यांना एकच ऑप्शन दिसतो. काही नाही, आपल्याला जो ऑप्शन दिसतोय सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं बघा, आपण हे जे ऑप्शन आता शॉर्टलिस्ट केलेले आहेत ह्यांना ऍड करायचे. बघा इथे खाली बघा ऑप्शन ऍड झालेले आहेत, 2 ऑप्शन आपण शॉर्टलिस्ट केलेले आहेत. आपण आपली पहिली स्टेप आता आपण पूर्ण केलेली आहे. ओके, दोन ऑप्शन आपण शॉर्टलिस्ट केले, कोणी एक ऑप्शन शॉर्टलिस्ट करू शकतं. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड म्हणायचे. ओके, इथे बघा 2 ऑप्शन आपले आता सेट your preferences, 2 option आले आणि दोन्ही ऑप्शनला प्रेफरन्स द्यायचं आलं. ओके, आपण काय करूया, सगळ्यात पहिल्यांदा TFWS ला पहिला प्रेफरन्स देऊया आणि कॉम्प्युटर सायन्सला दुसरा प्रेफरन्स देऊया. ओके, ठीक आहे. आता बघा दुसरी स्टेप पण आपण पूर्ण केली. आपण पूर्ण ऑप्शन शॉर्टलिस्ट नाही केले, फक्त दोन ऑप्शन, पहिलाच ऑप्शन आपण फक्त शॉर्टलिस्ट केला. सेट your प्रेफरन्सेसमध्ये गेलो, त्याला 1 आणि 2 नंबर दिला. ह्याला परत अनटिक करून आपल्याला याला 1 याला 2 असे नंबर देता येतात. कसे पण नंबर दिले तरी चालतात, पण पहिले दोन ऑप्शन व्यवस्थित विचार करून न लागण्यासारखे ऑप्शन आपल्याला द्यायचे. इथे बघा TFWचा कट ऑफ हाय असतो म्हणून मी टीला आधी क्लिक केलंय आणि नॉर्मलला नंतर क्लिक केलंय. तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. ओके, TFWचा कट ऑफ हाय असतो म्हणून आपण TFWला क्लिक केलेलं आहे. ओके, आता पुढची स्टेप काय आहे? आता इथे मी सेकंड स्टेप पण आता पूर्ण करतोय. ओके, थर्ड स्टेप आली आता, एकदम महत्वाची स्टेप आहे. इथे विद्यार्थी चुका करतात. हा बघा, आपल्याला जो ऑप्शन फॉर्म भरायचा आहे तो या स्टेपमध्ये भरायचा आहे. इथे तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरणं सगळ्यात सोपं जातं. खूप विद्यार्थी शॉर्टलिस्टिंगमध्ये वेळ घालवतात, प्रेफरन्स देण्यामध्ये वेळ घालवतात. इथे तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरणं एकदम सोपं आहे. इथे बघा insert choice code, insert choice code directly आणि मूव्ह चॉईस कोड असे तीन पर्याय दिलेले आहेत. हे मुख्य पर्याय ऑप्शन भरायचे. इथे आपण बघू शकता की दोन ऑप्शन आता आपण ऑलरेडी इन्सर्ट केलेले आहेत. ओके, त्यानंतर आता आपल्याला इन्सर्ट चॉईस कोड मध्ये जायचे. बघा इन्सर्ट चॉईस कोड मध्ये गेल्याच्या नंतर एकदम सोपी पद्धत असणार आहे की तुम्हाला जे काही कॉलेज टाकायचे, जे काही ऑप्शन टाकायचे, त्यांची युनिव्हर्सिटी निवडायची, इन्स्टिट्यूट निवडायचे आणि इन्स्टिट्यूट मधल्या सगळ्या ब्रांचेस तुम्हाला इथे दिसतील. फॉर एक्झाम्पल आता आपण बघूया बघ की आपल्याला आता COEP मधले ऑप्शन आपल्याला टाकायचे. COEPचं नाव इथे येतं, युनिटरी पब्लिक युनिव्हर्सिटी ऑफ महाराष्ट्रामध्ये COEPचं नाव येतं. हे एकच कॉलेजचं नाव इथे येतं बघा. सो इथे दोन सध्या येतात, LIT आणि COEP. चला आपण COEP निवडूया. आता इथे बघा आपण युनिव्हर्सिटी निवडली, इन्स्टिट्यूट निवडलं. इथे बघा सगळे ऑप्शन COEP मधले आले. जे एखादा ऑप्शन आपल्याला माहिती नव्हता, दिसत नव्हता, नवीन आला असेल, ते सगळे ऑप्शन इथे येतात. आणि आता इथे आपण ऑप्शन फॉर्म बघू शकतो. एकदम सोपी पद्धत आहे. इथे बघा आता आपण काय केलंय, COEPचं कॉम्प आणि कॉम्पचं TFWS आणि नॉर्मल कम्प्युटर टाकले. आपण काय करूया, COEPचं AIML आपण टाकून घेऊया. बघा इथे आधी मी टी ऑप्शन निवडला आणि इथे बघा आता इथे काय येते, किती नंबरला ऑप्शन इन्सर्ट करायचा, 2 नंबरला. ओके, इथे काय करायचं बघा, मी 2 नंबरला इन्सर्ट करतोय, तर लक्षात घ्या 2 नंबरला ऑप्शन इन्सर्ट होतो. इथे बघा आता काय झालं, 2 नंबरला ऑप्शन इन्सर्ट झाला. आता पुढे मला परत AIML चं नॉर्मल ऑप्शन 3 नंबरला इन्सर्ट करायचं आहे. इथे बघा 3 नंबरला इन्सर्ट झाला. बघा आता फक्त इथे काय मिस्टेक झाली किंवा काय काळजी आपल्याला घ्यायची आहे की बघा पहिल्यांदा आपण 2 ऑप्शन निवडले होते, COEPचं कम्प्युटर नॉर्मल TFWS आणि कम्प्युटर नॉर्मल असे 2 ऑप्शन निवडले होते आपण. त्यानंतर आपण इन्सर्ट करत गेलो ऑप्शन. आता हे 2 ऑप्शन इन्सर्ट केले. आता सपोज मला COEPचं ENTC पण टाकायचं आहे, मी ENTC 4 नंबरला टाकतोय आता, आणि त्यानंतर 5 नंबरला मला ENTCचं TFWSचं TFW टाकलं, मी आता नॉर्मल टाकून घेतो. ओके, COEPचं मी ENTC पण टाकलं. आता सपोज मला COEPचं इलेक्ट्रिकल पण टाकून बघायचं आहे. ओके, ते पण मी टाकलं 6 नंबरला आणि ते पण इथे मी टाकलं पुढचं 7 नंबरला.
ओके, आता इथे बघा आपण ऑप्शन टाकले, पण याच्यामध्ये काय गडबड झाली की हे असे इन्सर्ट करताना काय झालं की 2 नंबरचा जो ऑप्शन आहे आपण सेव्ह करताना तो एकदम खाली गेला आणि इन्सर्ट होणारे ऑप्शन एका खाली एक आलेत. ओके, तेव्हा इन्सर्ट ऑप्शन करायचे पण काळजी घ्यायची की 2 नंबरचा ऑप्शन खाली जातो. जेव्हा तो ऑप्शन खाली जातो तेव्हा काय करायचं, इथे बघा इथे मूव्ह चॉईस कोड दिलेला आहे. आधी काय करायचं, आपण आपले सगळे ऑप्शन व्यवस्थित एका खाली इन्सर्ट करायचे. फक्त लक्षात घ्यायचं की 2 नंबरचा ऑप्शन थोडा खाली जाणार आहे आपल्याला, तर तो ऑप्शन काळजीपूर्वक तुम्ही वर करायचा. इथे मी मूव्ह मध्ये जातोय, मूव्ह मध्ये काय बघा माझा सगळ्यात शेवटचा ऑप्शन मला 2 नंबरला घ्यायचा आहे, जेणेकरून सगळं व्यवस्थित होणार आहे. बघा इथे मी मूव्ह केला, आता तुम्हाला दिसेल बघा COEP computer TFWS computer normal, AI TFWS AI normal, ENTC TFWS ENTC normal, electrical TFWS electrical normal. या प्रकारे आपल्याला आपले ऑप्शन इन्सर्ट करायचे आहेत. आता बघा इथून पुढे मी आत्ता मी परत ऑप्शन इन्सर्ट करतो. आता इथून पुढे मी ऑप्शन इन्सर्ट करतो. ओके, आता बघा मी काय केलं, आत्ताच मूव्ह केलं. ओके, तर बघा हे मूव्ह जे करायचं होतं ना ते सगळ्यात शेवटी करायचं होतं, पण मी आत्ताच मूव्ह केलं. तर आता परत काय होणार लक्षात घ्या. आता मी इथे परत पुढचं एखादं कॉलेज टाकून बघतोय. आता सपोज आपल्याला मुंबईमध्ये VJTI college टाकायचं आहे. आता सपोज इथे VJTI college निवडायचं. VJTI मध्ये काय काय ब्रांचेस इथे तुम्हाला दिसतील. इथे comp IT, electronics, electrical, ENTC, production textile अशा ब्रांचेस आहेत. आता बघा इथे मी 8 नंबरला ऑप्शन इन्सर्ट करतोय. ओके, इन्सर्ट केला. इथे बघा काय झालं, शेवटचा जो ऑप्शन आहे तो चुकून खाली आला. आता तर ऑप्शन इन्सर्ट करताना लक्षात घ्यायचं की जो काही शेवटचा ऑप्शन आहे त्याला तुम्हाला शेवटी वर घ्यायचंय, एवढीच तुम्ही काळजी घ्यायची. सध्या तुम्ही सगळे ऑप्शन इन्सर्ट करून घ्यायचे, त्यानंतर फक्त जे काही चुकून खाली गेले त्याला फक्त वर घ्यायचं. काळजीपूर्वक सगळं व्यवस्थित बघायचं आणि मग पुढे करायचं. आता आपण VJTI पण ऍड करून घेऊया. VJTIचं कम्प्युटर TFWS, मग नॉर्मल कम्प्युटर, VJTIचं IT आपण इन्सर्ट करून घेऊया. VJTIचं IT आपण इन्सर्ट करून घेतलं बघा. त्यानंतर आपण VJTIचं ENTC suppose insert करायचे, इन्सर्ट आपण करू शकतो. आता बघा इथे जर आपल्याला कुठे मध्येच एखादा, आता सपोज COEP नंतर मला एक वालचंदचं कम्प्युटर मध्येच टाकून बघायचं, मध्येच कुठतरी, तर आपण काय करू शकतो, इथे बघा शिवाजी युनिव्हर्सिटी मध्ये इथे बघा, इथे मी बघितलं गेलं की वालचंद चांगली कॉलेज येतं. ओके, इथे बघा वालचंदमध्ये तुम्हाला भरपूर ब्रांचेस येतील की आता मध्येच मला वालचंद कॉलेज टाकायचं फक्त कम्प्युटरसाठी, तर आणि ते मला खाली नाही टाकायचं, मध्येच किती इथे 8 नंबरला मला जर टाकायचं असेल तर मी काय करणार, इथे जो नंबर आहे त्याला मी इथे 8 निवडणार आणि 8 निवडलं की बघा आता म्हणजे आता खाली इन्सर्ट नाही करते मी, आता इथे 8 नंबरला मी पर्टिक्युलरली इन्सर्ट करतोय. इन्सर्ट केलं, इथे बघा तुम्हाला दिसेल बघा 8 नंबरला वालचंदचं कम्प्युटर TFWS आलंय. आता मला त्याच्याच खाली नॉर्मल कम्प्युटर टाकायचं आहे.
तर इथे मी काय करणार, 9 नंबरला टाकणार. या प्रकारे तुम्ही एकदम पद्धतशीर ऑर्डरमध्ये आपले चॉईसेस भरू शकतात. पण इथे बघा परत काय गडबड झालेली आहे ऑप्शन फॉर्म भरताना. इथे तुम्ही बघू शकता की आपलं जे सुरुवातीचं जे COEPचं एक ऑप्शन आहे इलेक्ट्रिकलचं ते खाली आलेलं आहे चुकून. ते कशामुळे आले, आपण वर टाकलो होतं आणि त्यानंतर आपण इन्सर्ट करायला लागलो. ओके, तर आधी आपण सगळे ऑप्शन प्रॉपरली इन्सर्ट करून घ्यायचे. त्यानंतर हा जो चुकून खाली गेलेला आहे ह्याला किती नंबरला मूव्ह करायचं आपल्याला, सपोज आता आपण बघूया ह्याला आपल्याला 8 नंबरला मूव्ह करायचं. COEPच्या इलेक्ट्रिकलच्या खाली इथं इलेक्ट्रिकल आपल्याला टाकायचं. हे गडबड आलेली फक्त दुरुस्त करून घ्यायची. ते आपण मूव्ह चॉईस कोड करू आणि इथे बघू आपण की ह्या सगळ्यात शेवटी इलेक्ट्रिकलचा ऑप्शन तुम्हाला किती नंबरला न्यायचा आहे, 8 नंबरला तुम्हाला न्यायचा आहे. इथे बघा आता मी ऑप्शन नेला. आता बघा एकदम छान यादी दिसतेय. COEPचं कॉम्प, AI, ENTC, electrical, मग वालचंदचं कम्प्युटर, मग परत VJTIचं कॉम्प, IT, ENTC. आता असे ऑप्शन फॉर्म आता आपण भरले, एका खाली एक आपण भरले. त्यात काही चेंजेस करायचे असेल तर मूव्ह करायचे, इन्सर्ट करायचे असेल तर इन्सर्ट करायचे. आता डिलीट करताना काय करायचं, खूप विद्यार्थी डिलीट करताना गडबड करतात. डिलीट कसं करायचे ते काय करतात, शॉर्टलिस्टमध्ये जाऊन ऑप्शन डिलीट करतात. तसं जर तुम्ही डिलीट केलं तर तुमचे पूर्ण ऑप्शन फॉर्म हँग होतो किंवा तुम्हाला ऑप्शन फॉर्म पुढे जाता येत नाही. आता सपोज बघा मी काय केलं, वालचंदचं ऑप्शन इथे टाकलेलं आहे आणि या प्रकारे आपली यादी बनलेली आहे. तर आता मला सपोज की यातलं डिलीट करायचं आहे, ही यादी 16 ऑप्शनची मला आता ह्या 2 ऑप्शन मला काढायचे. तर मी काय करणार, सिम्पली फक्त हे 3 नंबरमधनं 2 नंबरमध्ये यायचं, सेट your प्रेफरन्सेसमध्ये यायचं. त्यानंतर आता मला काय काढायचंय बघा, इथे मला वालचंद कॉलेज माझं काढायचंय. तर फक्त सिम्पल जे काढायचंय त्याला तुम्ही अनटिक करायचं. बघा 2 गोष्टींना मी अनटिक केलं आणि इथे मी आता सेव्ह करतो. यातला समजा मला नाही, आता मला VJTIचं पण ENTC नकोय किंवा COEPचं इलेक्ट्रिकल पण मला नकोय, तर जे काढायचंय सेकंड सेक्शनमध्ये येऊन फक्त त्याला अनटिक करायचं. ओके, मग सपोज मला COEPचं इलेक्ट्रिकल पण नकोय, तर मी इथे त्याला फक्त अनटिक करणार आणि सगळं झाल्यानंतर जे काही नकोय त्याला अनटिक केल्यानंतर काळजीपूर्वक इथे डबल डबल क्लिक करायचे नाहीत, कारण हा प्रेफरन्स द्यायचा सेक्शन आहे. एखाद्या ऑप्शनचा प्रेफरन्स काढला म्हणजे आपण त्याला लिस्टमधनं काढलं. ओके, इथे मी सेव्ह अँड प्रोसीड करतोय आणि आता तुम्ही इथे बघू शकता की COEPचं आपलं फक्त कॉम्प्युटर, AI आणि ENTC दिसतंय, VJTIचं कॉम्प्युटर, IT, ENTC दिसतंय. आपण वालचंद आणि COEPचं इलेक्ट्रिकल काढलेलं आहे. खूप जण काय करतात, इथे शॉर्टलिस्टमध्ये येतात, इथे शॉर्टलिस्टमधल्या ऑप्शनमध्ये येतात आणि इथून काय करतात, इथून ते त्यांचा हे वालचंद असं इथं क्लिक करून इथं डिलीट करतात. तर हे अजिबात करायचं नाहीये. तुम्हाला जर एखादा ऑप्शन तुम्ही भरलेला आहे आणि नंतर त्याला डिलीट करायचं असेल तर आधी ऑप्शन फॉर्म समरीमध्ये कुठला ऑप्शन रिमूव्ह करायचा आहे बघायचं, त्याचं नाव, त्याचं कोड बघायचा, सेट your प्रेफरन्सेसमध्ये यायचं, त्याचा कोड सर्च करायचा की हा मला आता COEPचं करायचं असेल तर मी 6006 सर्च करणार. इथे लागलेच तुम्हाला सगळे ऑप्शन येतात. मग आता कुठलं अनटिक करायचं आहे तर मी इलेक्ट्रिकल अनटिक केलं बघा इथं. आता सपोज मला ENTC पण अनटिक करायचं असेल तर मी ENTC untick करणार आणि सेव्ह करणार. असं केल्याच्यानंतर मला पुढे गेल्याच्यानंतर ENTC पण दिसणार नाही. अनटिक केलं की तो ऑप्शन लिस्टमधून आपल्या बाहेर जातो सध्या.
इथे बघा, आता सपोज बघा, इथे परत बघा COEPचं कॉम्प आणि AI दिसलं, VJTIचं कॉम्प आणि AI दिसलं. तर इथे बघा हे TFW ज्यांचं ज्यांचं आहे त्यांचे हे डबल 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 ऑप्शन दिसतात. पण ह्याचा ड्रॉबॅक काय आहे, असे डबल डबल ऑप्शन दिसल्यामुळे तुम्ही 300च्या ऐवजी 150 ऑप्शन टाकू शकता. त्यामुळे TFWच्या विद्यार्थ्यांनी जनरली ज्यांना TFWचे कट ऑफ माहिती आहे आणि आपल्याला लागू शकतो असं वाटतंय त्यांनी TFWS टाकायला पाहिजे. ओके, बाकी विद्यार्थ्यांनी जरी TFWS yes असेल तर TFWS टाकणं गरजेचं नाही, कारण TFWS टाकल्यामुळे काय होतं, त्याचे कट ऑफ हाय असतात आणि तुम्हाला ऑप्शन कमी टाकता येतात हे केल्यामुळे. तेव्हा सर्वांनी ही काळजी घ्यायची. अशा प्रकारे आपल्याला शॉर्टलिस्टचे option, set your preference, option form summary. Okay, option form समरीमध्ये आपण हे आता ऑप्शन सगळे ॲड केले. सपोज आपण आता 100, 200, 300 ऑप्शन ॲड केले. त्याच्यानंतर काय, इथे सेव्ह आणि प्रोसीड करायचे. आणि इथे बघा, आधी बघा कन्फर्म your options, इथे तुम्हाला आकड्यांमध्ये ऑप्शन दिसतात. आकड्यांमध्ये काहीच कळत नाही, फार कन्फ्युजन होतं, काही समजत नाही. तेव्हा काय करायचं, व्यवस्थित तुमची ऑप्शन फॉर्म समरी बघून घ्यायची, एकदम व्यवस्थित बघून घ्यायची. हा माझी ऑप्शन फॉर्म समरी व्यवस्थित आहे का बघायचे, याच्यामध्ये मिस्टेक सुद्धा द्यायच्या नाही आहेत. इथे ऑप्शन फॉर्म समरी व्यवस्थित आहे का, एखादा चुकून खाली गेला असेल त्याला व्यवस्थित वर घ्यायचं आणि फोर्थ स्टेपला जायचं, कन्फर्म your option फॉर्मला जायचं. आणि इथे तुम्ही बघू शकता, इथे बघा, इथे त्यांनी नियम दिलेला आहे, उमेदवाराच्या if a candidate allotted seat as per his first preference, allotment will be auto freeze. आता सध्या ह्या राऊंडचा नियम आलेला आहे की पहिलं जर ऑप्शन तुम्हाला लागलं तर तुमचं ऑटो फ्रीज होणार आहे. तेव्हा पहिलं ऑप्शन तुम्ही बघून घ्या. पुढच्या राऊंडमध्ये पहिले 3 ऑप्शन कंपल्सरी असणार आहेत, त्याच्या पुढच्या राऊंडमध्ये पहिले 6 ऑप्शन कंपल्सरी असणार आहेत आणि शेवटच्या राऊंडमध्ये सगळेच ऑप्शन कंपल्सरी असणार आहेत. ओके, ते ऑटो फ्रीज होतील. सध्या आपण ते नियम तर बघतोच आहेत, आपण सध्या हे बघूया की ऑप्शन फॉर्म कन्फर्म कसा करायचा आपण बघूया. इथे मी कन्फर्मला करतोय. ओके, पुढे गेल्यानंतर काय येतं, पुढे बघा तुम्हाला इथे मोबाईल नंबर आणि ईमेलवरती OTP येतो. ऑप्शन फॉर्म माघारी कोणालाच कन्फर्म करता येत नाही आम्हाला, किंवा तुम्ही OTP दिल्याशिवाय आम्हाला ऑप्शन फॉर्म कन्फर्म करता येत नाही. इथे तुम्हाला OTP येतो, तो OTP आणि कॅप्चा टाकल्यानंतर तुमचा ऑप्शन फॉर्म सबमिट होणार आहे. तेव्हा घाई गडबड करायची नाहीये, व्यवस्थित ऑप्शन भरायचा आहे. सिम्पली मी एकदा परत रिवाइज करतो काय करायचं बघा. आधी पहिल्यांदा आपल्याला एकच ऑप्शन शॉर्टलिस्ट करायचा, कुठला पण एक ऑप्शन शॉर्टलिस्ट करायचा. Usually COEP computer science engineering shortlist करायचं. सेकंड स्टेपमध्ये यायचं, COEPच्या दोन ऑप्शनला फक्त एक किंवा दोन प्रेफरन्स द्यायचे. थर्ड स्टेपमध्ये यायचं आणि थर्ड स्टेपमध्ये तुम्हाला पाहिजे तो ऑप्शन इन्सर्ट करायचा. ओके, या प्रकारे तुम्ही तुमचा ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. आता याला एक परत जर आपल्याला बघायचं असेल कसं करायचं सगळं, तर सिम्पली बघा मी काय करतो, परत एकदा तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवतो की शॉर्टलिस्टमध्ये मी आलो, इथे COEP shortlist केलं, पुढे 7 प्रोसीड केलं, इथे प्रेफरन्सेसमध्ये आलो, मी काय केलं प्रेफरन्सेसमध्ये मी सगळेच प्रेफरन्सेस काढून टाकले बघा. आता रिसेट प्रेफरन्सेस म्हणलं मला फक्त COEPचं कम्प्युटरचं TFWS पाहिजे, मी तेवढं एकच ऑप्शन घेतलं. ओके, आता मी याच्यानंतर माझे ऑप्शन सगळे आता इन्सर्ट करायला जातोय. इन्सर्टमध्ये मी परत आता मला COEPचं बाकीचं काही काही टाकायचं आहे. ओके, कॉलेज निवडायचे. इथे बघा, जेव्हा तुम्ही युनिव्हर्सिटी निवडता तेव्हा कॉलेज निवडणं फार सोपं आहे. सपोज आपल्याला पुण्यातले कॉलेज टाकायचे आता COEPचं तर टाकलं, पण आता पुण्यातलं एखादं आपल्याला कॉलेज आहे, सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी. ओके, इथे बघा कॉलेज इन्स्टिट्यूटचे कोड येतात सगळे, तुम्ही कोडनी इन्स्टिट्यूट सर्च करू शकता, एकदम सोपी पद्धत आहे. आता PCP पुण्यामध्ये सपोज मला PICT निवडायचं आहे, 627 PICT PICT PICT, हां PICT 6271 तुम्हाला दिसेल. PICT मधलं मला कम्प्युटर टाकायचं असेल, इथे बघा मी आता इथे 1 नंबरला इन्सर्ट करतोय. इथे बघा काय होतंय, मी सांगितलं तसं झालं बघा, पहिला ऑप्शन जो आहे तो चुकून खाली गेला. ओके, याच्यानंतर तुम्ही आधी सगळं भरून घ्यायचं आणि त्यानंतर जो शेवटचा खाली गेलेला ऑप्शन आहे फॉर्म भरताना त्याला आपल्याला वर शिफ्ट करायचं. आता PICTचं मी कम्प्युटर टाकलं, त्यानंतर मी आता PICTचा IT टाकून घेतो, आधी TWS टाकतो, मग नॉर्मल टाकतो. बघा तुम्ही सगळ्यांनी असंच टाकावं असं नाही, इथे डबल डबल ऑप्शन आणि पहिले 6 ऑप्शन आपल्याला भरायचे म्हणून आपण या प्रकारे करतोय. Okay, electronics and computer science, electronics and computer engineering. बघा मी आता PICTचे ऑप्शन टाकले, पण काय झालं, इन्सर्ट करताना पहिला ऑप्शन खाली जातो किंवा जो लास्ट ऑप्शन आहे तो भरलेला आपल्या यादीमध्ये जो काही लास्ट ऑप्शन असेल तो इन्सर्ट करताना खाली जातो, त्याला आपल्याला वर शिफ्ट करायचे. काय करायचे, इथे परत मी 9 नंबर जो आहे त्याला आपल्याला 1 नंबरला शिफ्ट करायचे. ते बघा मी आता बघा आलं COEP सगळ्यात पहिल्यांदा वर आलं. आता मला COEPच्या खाली COEPचे काही ब्रांचेस टाकायचे, तर मी काय करणार, इन्सर्ट चॉईस कोडमध्ये जाणार, इथे युनिव्हर्सिटी निवडणार COEPची, त्यानंतर मी इथे निवडणार, त्यानंतर बघा इथे मला आता COEPच्या खाली COEPचेच टाकायचे, तर इथे मी काय करणार, आता मी इथे एकच नंबर निवडणार. मी एक नंबर निवडला की तुम्हाला माहिती आहे काय होतं, जो लास्ट ऑप्शन असेल तो खाली जातो. आता इथे मी इन्सर्ट करून बघतो एक नंबरला काय होतं. बघा पहिलाच ऑप्शन खाली गेला चुकून. ओके, त्यानंतर मला काय करायचंय, COEPचं ENTC किती नंबरला इन्सर्ट करायचे, 3 नंबरला TFWS, तर मी इथे 3 नंबर निवडणार. बघा ENTC TFWS आलं. त्यानंतर मला COEPचं परत ENTC normal insert करायचं 4 नंबरला, इथे मी 4 नंबरला इन्सर्ट करतोय. बघा येस, बघा ENTC insert झालं. आता मला AIML परत मला कम्प्युटरच्या खाली इन्सर्ट करायचे 3 नंबरला. मी काय करतोय, AIML TFWS आणि 3 नंबर, आणि परत AIML normal 4 number. इथे तुम्ही अशा प्रकारे ऑप्शन ॲड करू शकता. सगळे ऑप्शन पाहिजे त्या पद्धतीने ॲड झाले की व्यवस्थित बघायचंय, सेव्ह आणि प्रोसीड म्हणायचंय, आणि इथे काही मूव्ह करायचं असेल मूव्ह करायचं. इन्सर्ट चॉईस कोड डिरेक्टली मध्ये जायचं नाहीये, ते फार कॉम्प्लिकेटेड असतं. इन्सर्ट चॉईस कोड आणि मूव्ह चॉईस कोड दोनच टॅबलेटचा वापर करायचा आहे थर्ड स्टेपमध्ये, जेणेकरून आपला ऑप्शन फॉर्म एकदम सिम्पली आणि क्विकली आपल्याला भरता येतो.
सेव्ह अँड प्रोसीड म्हणायचं आहे. बघा ऑप्शन फॉर्म समरी आली. ओके, इथं काहीच कळत नाही बघा, इथे कोड दिसतात, त्यामुळे इथे लक्ष नाही द्यायचं. इथंच समरी व्यवस्थित बघून घ्यायची, एखादा ऑप्शन महत्त्वाचा चुकून खाली गेला नाही याची काळजी घ्यायची. सेव्ह आणि प्रोसीड म्हणायचं आणि तुमचा ऑप्शन फॉर्म तुम्हाला इथे कन्फर्म करायचा आहे. कन्फर्म करताना परत तुम्ही लक्षात घ्या, इथे तुम्हाला OTP येणार आहे. तो OTP टाकल्याशिवाय तुम्हाला तुमचा ऑप्शन फॉर्म कन्फर्म करता येणार नाही आहे. आणि हा टाकल्यानंतर तुम्हाला तुमची यादी दिसते. यादी पाहिल्यानंतर काय येतं इथे बघा, ॲप्लिकेशन फॉर्म इथे तुम्हाला इथे येतं की आता जे इथे असं दिसते complete option form for CAP round 1 and now confirm it. इथे असं येतं your option form for CAP round 1 is confirmed. जेव्हा तुमचा ऑप्शन फॉर्म OTP टाकून कन्फर्म होईल तेव्हा हे लाल अक्षरातलं टेक्स्ट ग्रीन अक्षरामध्ये कन्वर्ट होतं. आणि इथे तुम्ही होममध्ये जाऊन इथे तुम्ही डिटेल कन्फर्म ऑप्शन फॉर्म किंवा प्रिंट ऑप्शन फॉर्म. आता बघा हा ऑप्शन फॉर्म कन्फर्म झाला नाही, मी ते प्रिंटला क्लिक करून बघतो ते काय सांगतं. ओके, अजून तुमचा फॉर्म, अजून ऑप्शन फॉर्म आपला इनकम्प्लीट आहे, त्यामुळे काहीच दाखवत नाही. ओके, त्यानंतर इथे बघा परत होममध्ये आपण जाऊन बघूया ॲप्लिकेशन फॉर्म होममध्ये डिटेल कन्फर्म ऑप्शन फॉर्म. आपला ऑप्शन फॉर्म कन्फर्म न झाल्यामुळे अजून या स्टेपला आपल्याला आणून सोडतोय. तर ह्या स्टेप्स काळजीपूर्वक फॉलो करायच्या आहेत. 1 2 3 4 आपल्याला थर्ड स्टेपमध्ये सगळं काम करायचं आहे. तिथेच इन्सर्ट करायचे, तिथेच मूव्ह करायचे आणि ऑप्शन फॉर्मची समरी व्यवस्थित तिथेच बघायची आहे आणि कन्फर्म ऑप्शन फॉर्म कन्फर्म करायचा आहे. या प्रकारे तुम्ही इंजिनिअरिंगचा ऑप्शन फॉर्म भरू शकता. ओके, तर ही झाली इंजिनिअरिंगच्या CAP Round 1 ऑप्शन फॉर्म भरण्याची माहिती. आता जे काही विद्यार्थी आपल्याकडे काउन्सिलिंगला ऑनलाईन ऑफलाईन आहेत, ऑफलाईन जे विद्यार्थी आहेत त्यांनी लवकरात लवकर ऑफिसला यायचे 26 तारखेलाच आणि आपला ऑप्शन फॉर्म भरून घ्यायचा आहे. जे ऑनलाईन आहेत त्यांच्याकडे दोन पर्याय आहेत. एक तर तुम्ही तुमचे ऑप्शन फॉर्म व्यवस्थित काढून आम्हाला आमच्या ऑनलाईन टीमला पाठवा, किंवा तुमचे ऑप्शन जर व्यवस्थित काढले असतील तर तुम्ही आपल्या नियरेस्ट FC सेंटरला जाऊन तुमचे ऑप्शन भरून घेऊ शकता. ऑप्शन फक्त भरून घ्यायचेत, ते फक्त भरून घेऊन तुम्ही जसं मी ते दाखवलं की तुम्ही भरून घ्यायचे ऑप्शन फॉर्म आणि त्याची समरी जी आहे ती आम्हाला दाखवायची. लॉक लागली तिकडे जाऊन ऑप्शन फॉर्म लॉक नाही करायचा, त्यांच्याकडे जाऊन फक्त ऑप्शन भरून घ्यायचे, ती समरी आम्हाला दाखवायची आणि त्यानंतर ऑप्शन फॉर्म तुम्ही सबमिट करायचा. म्हणजे भरायचं काम आपण सोपं करू शकतो. बघा FC centre हे फॉर्म भरण्यासाठी आणि ऑप्शन फॉर्म भरण्यासाठीच असतात. जरी आपण काउन्सिलिंग करत असू तरी FC सेंटरची सुविधा हीच आहे की तिथे देखील तुम्ही फॉर्म भरू शकता, तिथे देखील तुम्ही ऑप्शन फॉर्म भरू शकता. तिथे फक्त काय होतं की तिथे तुम्हाला कॉलेजची यादी काढून दिली जात नाही, तुमच्या ब्रांचबद्दल फार जास्त सांगितलं जात नाही, तेव्हा त्यासाठी आपण काउन्सिलिंग जॉईन करतो. पण ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी तुम्ही काउन्सिलरकडे जाऊ शकतात, पण काउन्सिलरकडे जर वेळ नसेल किंवा समजा काउन्सिलरकडे गर्दी असेल तुम्ही स्वतः करू शकतात, स्वतः केलेला फॉर्म दाखवू शकतात, किंवा तुम्ही FC ला जाऊन तिथे म्हणू शकता की मला तुम्ही माझा ऑप्शन फॉर्म भरून द्या. तुम्ही फक्त ऑप्शन फॉर्म भरून घ्यायचा, लॉक सांगायचं की मी स्वतः करणार आहे, तर लॉक पण तुम्ही स्वतः करू शकतात. या प्रकारे आपल्याला करता येतं. मी असं म्हणत नाही की ऑफिसला येऊ नका वगैरे, ऑफिसला सगळ्यात जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी येऊन स्वतःचे ऑप्शन फॉर्म भरून घ्यायचे. पण जर तुम्ही पुण्यामध्ये आहात किंवा लातूरच्या बाहेर आहात, तुम्हाला येणं शक्यच होत नाही, त्या केसमध्ये तुम्ही नियरेस्ट FC सेंटरला जाऊन पण तुमची यादी जर व्यवस्थित असेल त्या पद्धतीने यादी भरून घेऊ शकता आणि त्यानंतर ती यादी आम्हाला दाखवून मग आपला ऑप्शन फॉर्म आपण कन्फर्म करू शकतो. कन्फर्म केल्यानंतर काय करायचं आहे, इथे आपल्याला लॉग इनमध्ये जाऊन दोन प्रिंट घ्यायच्यात. कुठल्या? आता इथे आपण ऑप्शन फॉर्म भरला, प्रिंट ऑप्शन फॉर्म ज्याच्यामध्ये फक्त आकडे येतात. त्यानंतर डिटेल कन्फर्म ऑप्शन फॉर्म हा देखील तुम्ही काळजीपूर्वक बघायचा आहे. आणि ऑप्शन फॉर्म भरताना काही चुका होऊ द्यायच्या नाही आहेत. ओके, जर चूक झाली तर तुम्हाला ती पुढच्या राऊंडमध्ये दुरुस्त करावं लागते. तेव्हा चुकून म्हणजे तेव्हा काळजी घ्यायची की पहिला राऊंड आपल्याला वाया जाऊ नये. गेला तरी काही विशेष प्रॉब्लेम येत नाही, तरी पण आपण काळजी घ्यायची की ऑप्शन फॉर्म चुकायचा नाहीये. इथे तुम्ही बघू शकता की 300 ऑप्शन आपल्याला यावर्षी भरायला दिलेले आहेत. तेव्हा सगळ्यांनी काळजी घ्यायची. 300 ऑप्शन म्हणजे आपल्याला कुठलेही 300 नाही, आपल्याला चांगले 300 ऑप्शन किंवा चांगले जास्तीत जास्त ऑप्शन आपल्याला टाकायचे आहेत. पर्सेंटाईल कमी असेल तर अगदी COEP पासून स्टार्ट करू नका, कारण COEP पासून तुम्ही स्टार्ट जर केलं तर तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरायला म्हणजे 300 ऑप्शन कमी पडतात. त्यामुळे तुमच्या पर्सेंटाईल वाईज तुम्ही जा. तुमच्या याद्या जरी आता सुरुवातीला मोठ्या असेल त्यांना थोडंसं प्रिसाईज करून आपण इन्सर्ट करायला हरकत नाहीये. तर ही झाली Engineering CAP Round 1चा ऑप्शन फॉर्म कसा भरावा याबद्दलची माहिती. Engineering ॲडमिशनच्या अशाच अपडेटसाठी वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.